शेतकऱ्यानं रात्री केला व्यापाऱ्यासोबत सौदा, सकाळी पाहतो तर दोन टन पेरू गायब, शेतकऱ्याचं मोठं आर्थिक नुकसान. शेतकऱ्याने रात्री तैवान जातीच्या पेरूचा साठ रुपये प्रति किलो दरानं व्यापाऱ्यासोबत सौदा केला आणि दुसऱ्या दिवशी व्यापाऱ्यासोबत शेतकरी बागेत गेले असता कष्टानं पिकवलेले एका एकरातील सुमारे एक हजार झाडांवरील सुमारे एक पॉईंट पंचवीस लाख रुपयांचे दोन टन पेरूचा माल चोरीला गेल्याचा धक्कादायक प्रकार रविवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी नरळेवाडी तालुका सांगोला येथे उघडकीस आलाय. मोठ्या कष्टानं पिकवलेली पेरूची फळे चोरीला गेल्यामुळं तरुण शेतकऱ्याच्या पायाखालची माती तर सरकलीच, पण बागेत पाहून त्याला अश्रूही अनावर झाले. याबाबत अण्णासाहेब आप्पाराव शिंदे नरळेवाडी या शेतकऱ्यांनी सांगोला पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार दिली आहे. याबाबत नरळेवाडी येथील अण्णासाहेब शिंदे या तरुणानं मुंबई येथील सिनेसृष्टीतील व्यवसाय सोडून कोरोना काळात गावी आला. गावी आल्यानंतर त्यानं वडिलोपार्जित सुमारे बावीस एकर शेतीची मशागत करून शेतीची सुधारणा केली. शेतीत केळी, केशर आंबा, ऊस, मका, त्याबरोबरच दीड वर्षापूर्वी तैवान जातीच्या पेरूची एकरात सुमारे एक हजार झाडांची लागवड केली. गेली दीड वर्ष सुमारे दोन पॉईंट पंचवीस लाख रुपयांची रासायनिक खते, महागडे औषध फवारणी करून मोठ्या कष्टानं बाग जोपासल्यानं पेरूची झाडे फळांनी लगडलेली होती. त्यामुळे अण्णासाहेब हा पेरूच्या विक्रीसाठी व्यापाऱ्याच्या शोधात होता. दरम्यान शनिवारी रात्री त्यांनी व्यापाऱ्यासोबत सौदा करून प्रति किलो साठ रुपये दरानं पेरूची विक्री केली होती. दरम्यान रविवारी सकाळी व्यापाऱ्यासोबत अण्णासाहेब बागेत गेले असता झाडाला पेरू नसल्याचं पाहून व्यापाऱ्यांनी तुम्ही तर मला झाडाला पेरूचा माल भरपूर आहे, जास्त बॉक्स घेऊन या म्हणून बोलला होता, बागेत तर झाडाला पेरूचे फळच दिसत नाही असे म्हणतात शेतकरी अण्णासाहेब शिंदे यांनी झाडाची आजूबाजूला पाहणी करीत संपूर्ण बागेत फेरफटका मारला असता झाडावरील सुमारे दीड ते दोन टन पेरूचा माल गायब असल्याचं त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांना धक्काच बसलाय. त्यांनी आजूबाजूच्या परिसरात शेतकऱ्यांकडे रात्री बागेत कोणी आलं होतं का याबाबत याबाबत चौकशी केली असता काहीच माहिती मिळाली नाही.
मी अण्णासाहेब आप्पाराव शिंदे, राहणार नरळेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. माझा एक हजार झाडाचा पेरूचा प्लॉट आहे. जवळपास माझ्या रानामध्ये एक एक लाख पस्तीस हजाराचा माल तयार होता या साईजचा. व्यापारी येऊन माल बघून गेले होते, माल ठरवून गेले होते. आज सकाळी माल तोडण्यासाठी व्यापारी रानामध्ये आल्यानंतर एकही पेरू सापडला नाही रानामध्ये. आता हा एक पेरू तो पण झाडाच्या आतमध्ये चुकून राहिलेला एक सापडला. या साईजचा माल पूर्णपणे झाडाचा सापडा पार केलेला आहे. जर असं जर आपल्या तालुक्यात होत राहिलं तर शेतकऱ्यांनी काय करायचं? आज तागायत जवळपास या रानाला पोट्या लेकराला बिस्किट पुढे आणत नाही, पण ह्याला लिक्विड कमी करत नाही. जवळपास दोन अडीच लाख रुपये खर्च केला व्याजाने पैसे काढून, तीन रुपयांनी पैसे लोकांचे उचलून खर्च केलाय. आणि जर असं नुकसान जर होत राहिलं तर काय करायचं? फाशी घेण्याशिवाय दुसरा मार्ग उरणार नाही शेतकऱ्यांसमोर. करायचं काय? ह्याची दखल प्रशासनाने, पोलिसांनी, आमदारांनी, सरपंचांनी, सर्वांनी याची दखल घ्यावी. आणि जर अशा चोऱ्या होत राहिल्या तर शेतकऱ्यांनी करायचं काय? तुम्ही मार्ग सांगा.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. Nab I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.